असं एक सुंदर क्रांती स्मृतिवन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आज मी मुद्दाम म्हणून या ठिकाणी भेट दिलेली आहे. मित्र हो, आणखीन एक सुंदर असा आज मी क्षण या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न करतोय. क्रांती स्मृतिवन, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज एकवीस मार्च जागतिक वन दिन आणि त्याचबरोबर जागतिक कविता दिन, याचा अनुषंगानं मी आज एक कविता करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही माझ्या आयुष्यातील पहिलीच कविता आहे, तेव्हा जशी जमेल, जी केली जाईल ती सर्वांनी गोड मानावी असे मी या सुरुवातीलाच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या कवितेचं नाव आहे जग हे सारे सुंदर आहे. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध आपण करूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. सायकल चालवू, आरोग्य सांभाळू, प्रदूषण आपण टाळूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. वाचन संस्कृती आपण वाढवूया. वाचन संस्कृती आपण हो वाढवूया. नवनवीन सुसंस्कार आपण रुजूया. नवनवीन सुसंस्कार आपण रुजूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. प्लास्टिकचा हो आपण वापर टाळूया. प्लास्टिकचा हो वापर आपण टाळूया. प्रदूषणाला आळा आपण सारे मिळून घालूया. प्रदूषणाला हो आळा आपण सारे मिळून घालूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. नद्या नाले नद्यात कचरा टाकणे आपण टाळूया. नद्या नाले नद्यात कचरा टाकणे आपण टाळूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया.
प्राणी पशु पक्ष्यांचे हो संरक्षण आपण करूया. प्राणी पक्षी पशु पक्ष्यांचे हो संरक्षण आपण करूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. चला तर मग आपण ही आपला एक सहभाग देऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. धन्यवाद. मी Himmatrao Malame sir, Palus, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज, Shivaie Prabodhan वाचनालय पलूस आणि त्याचबरोबर सायकल व पर्यावरण प्रेमी सदस्य आणि आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य राज्य सरचिटणीस, अंधश्रद्धा निर्मूलन समिती पलूस तालुका अध्यक्ष आणि एक जागतिक पर्यावरण दिन आणि जागतिक कविता दिन यांच्या संयुक्त विद्यमाने आज मला असे काही विचार या निमित्तानं व्यक्त करता आले, ते तुमच्या सर्वांच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सारे मिळून या वसुंधरेला अर्थातच झाडे लावू, झाडे जगू आणि संपूर्ण पृथ्वीला आपण नंदनवन बनवू अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.